नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली हो, काल आपण विसाव्या अध्यायाचं फलित बघितलं. आज आपण या शृंखलेमध्ये एकविसाव्या अध्यायाचं फलित जाणून घेणार आहोत. कालच्या अध्यायात आपण बघितलं गोरक्षनाथ स्त्रीचं रूप घेऊन स्त्री राज्यामध्ये गेलेले गो मच्छिंद्रनाथांना घेण्यासाठी. आता पुढे एकविसाव्या अध्यायामध्ये गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांचं मन परिवर्तन करून त्यांना पुन्हा नाथ संप्रदायाचा जो महिमा आहे तो पटवून देऊन त्यांना स्त्रीराज्यातून ते घेऊन निघाले आणि त्यांच्यासोबत मीननाथसुद्धा हे मच्छिंद्रनाथांचे पुत्र त्यांनाही सोबत घेऊन निघाला. आता आजच्या आजच्या अध्यायाचं फलित चाळीसाव्या अध्यायामध्ये अशा पद्धतीने सांगितलं आहे. एकविसाव्यात स्त्रीराज्यातून मच्छिंद्रासी काढिले गोरक्षनंदने, नानापरी बोधुनी मन दुष्टकर्माते निवटिले. तो नित्याध्याय पठन करिता नासेल बहुजन्माची गोहत्या, निष्कलंक होऊनी चित्ता तपोलोकी मिरवेल. म्हणजे एकविसाव्या अध्यायामधून असं म्हटलेलं आहे, गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथांना स्त्रीराज्यामधून बाहेर काढलं, त्यांचं विविध प्रकारे नाथ संप्रदायाचा महिमा सांगून त्यांचं मन परिवर्तन करून त्यांना तिथून बाहेर काढलं. जे दुष्टकर्म त्यांच्याकडून होणार होतं त्यापासून त्यांना परावृत्त केलं. तर ही ॲक्च्युली ही खरं तर ही सगळी नाथ नाथांची लीलाच आहेत. ह्या सर्व आपल्या कलियुगातल्या सामान्य जीवन जगणाऱ्या लोकांसाठी त्यांनी ह्या विविध लीला केल्या. आता याचं फलित असं आहे, हा अध्याय नित्य पठण केला असता आपल्याकडनं जाणते अजाणतेपणी किंवा गतजन्मांमध्ये गोहत्या वगैरे घडली असेल तर त्या गोहत्येचं पातक जाऊन आपण निष्कलंक होऊन तपोलोकामध्ये कीर्ती मिरवतो, तपोलोकी मिरवतो. असं हे एकविसाव्या अध्यायाचं फलित आहे माऊली हो. तर गोहत्येचं पातक नष्ट होण्यासाठी किमान तुमच्याकडनं सहा महिने ते वर्षभराचं या अध्यायाचं नित्यपठण झालं पाहिजे, रोज एक पाठ झाला पाहिजे, तेव्हा इतक्या मोठ्या पातकातून आपण मुक्त होऊ शकता. तर माऊली हो, भेटूया आपण उद्याच्या बावीसाव्या दिवसाच्या अध्यायामध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.